इचलकरंजी उदगाव इथं बनावट नोटा छापलेल्या रॅकेटचा जयसिंगपूर उपविभागीय पोलिसांनी पर्दाफाश केलाय. उदगाव इथल्या साहिल रफिक मुलानी, दानोळी इथल्या ओंकार बाबूराव तोवर तसेच इचलकरंजी इथल्या रमेश संतराम पाटील या तिघांसह 100च्या नोटांसारखी हुबेहूब दिसणारे तब्बल 68,000 रुपयांच्या बनावट नोटा तसेच 19,000चे साहित्य पोलिसांनी जप्त केले. आज तिघांना जयसिंगपूर न्यायालयात हजर केलंय. जयसिंगपूर पोलीस ठाणे हद्दीत आठवड्यात जवळपास दोन निर्घृण खुनाच्या घटना ताज्या असतानाच बनावट नोटा छापणारे रॅकेट प्रकरण उघडकीस आल्यानं तालुक्यात खळबळ माजली. इचलकरंजी बर्गे मळ्यातील जनावर गोट्यात प्रिंटर ठेवून 100च्या हुबेहूब बनावट नोटा छापल्या. जवळपास 68,400 रुपयांच्या बनावट नोटा उदगाव इथं संशयित साहिल रफिक मुलानी यांच्या गोट्यात ठेवले होते. याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस उपअधीक्षक ठाकूर यांच्या पथकानं इचलकरंजी येथून प्रिंटर तसेच छपाईचं साहित्य तर उदगाव येथून नोटा जप्त केल्या. यामध्ये 68,400 रुपये बनावट नोटा तसंच 19,700 रुपयांचं साहित्य जप्त केलं. उदगाव इथल्या साहिल रफिक मुलानी, दानोळीतल्या ओंकार बाबुराव तोवर तसेच इचलकरंजी इथल्या रमेश संतराम पाटील या तिघांना पोलिसांनी अटक केली. याबाबतची फिर्याद पोलीस हेड कॉन्स्टेबल प्रकाश हंकार यांनी जयसिंगपूर पोलिसात दिली आहे. दरम्यान तिघांना न्यायालयात हजर केलं असता त्यांना 3 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. या बनावट नोटा रॅकेट प्रकरणाचा अधिक तपास जयसिंगपूर पोलीस करतात.